श्री स्वामी समर्थ. आपल्या लहानपणी असे वेगवेगळ्या प्रकारचे गारेगार आपल्या दारावरतीच विकायला यायचे आणि ते आपण खूप आवडीने खायचो. तेच गारेगार आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. सगळेच फ्लेवर आज मी ते ट्राय करणार आहे. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण याची रेसिपी बघणार आहोत. याची जर टेस्ट म्हणाल तर आत्ता जो गोला येतो, चोकोबार येतो किंवा जे सरबत येतात त्याच्यापेक्षा देखील छान टेस्ट याची लागते आणि खूप सारे फ्लेवर आपण घरच्या घरी ट्राय करू शकतो, ते सुद्धा एकाच ट्रायमध्ये. चला तर आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूयात आणि या वेगवेगळ्या प्रकारच्या गारेगार याची रेसिपी बघूयात. तर इथे मला जास्त बनवायचं आहे म्हणून मी पाच ग्लास पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला कमी बनवायचं असेल एक किंवा दोन ग्लास पाणी घेतलं तरी चालेल. जवळपास दीड लिटर हे पाणी घेतलेलं आहे म्हणजे पाच ग्लास. फक्त पाणी, साखर आणि घरामध्ये अवेलेबल असलेले इसेन्स वापरून तुम्ही ही वेगवेगळ्या प्रकारचे गारेगार बनवू शकता. तर आता इथे आपण हे पाणी आटवणार आहोत म्हणून मी साखर थोडीशी कमी घातलेली आहे. मी इथे फक्त शंभर ग्रॅम साखर घातलेली आहे. एक ग्लास जर पाणी वापरणार असाल तर आपले पोहे खाण्याचे जे चमचे आहेत त्याच्यामध्ये फक्त चार चमचे साखर घातली तरी चालेल. आता गॅसची फ्लेम मी स्लो ठेवलेली आहे आणि ही साखर मी सुरुवातीला मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित या पाण्यामध्ये आपल्याला साखर मिक्स करून घ्यायची. खूप सोपी अशी ही पद्धत आहे. या पद्धती पद्धतीने तुम्ही नक्की गारेगार बनवून बघा. आता साखर मिक्स झाली की मी गॅसची फ्लेम हाय करून या पाण्याला फक्त आटवून घ्यायचं आहे. सत्तर टक्क्यापर्यंत आपण त्याला आटवणार आहोत, म्हणजे आपण शुगर सिरप बनवणार आहोत. हे सिरप वापरून लिंबू सरबत किंवा गोला देखील बनवू शकता. चला तर आता पाणी थंड करून घेतलेलं आहे आणि वेगवेगळ्या बाउलमध्ये त्याला वेगवेगळ्या फ्लेवरसाठी ट्रान्सफर करून घेणार आहे. आता इथे दोन ते तीन जर फ्लेवर बनवायचे असतील तर दोन ते तीन बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आता मी पाच सहा फ्लेवर बनवणार बनवणार आहे, त्याच्यामुळे वेगवेगळ्या बाउलमध्ये याला ट्रान्सफर करून घ्यायचं आणि जो कलर किंवा फ्लेवर तुम्हाला आवडतो तो त्याच्यामध्ये मिक्स करायचा. आता इथे पायनॅपल फ्लेवरसाठी पिवळा कलर टाकलेला आहे आणि या पिवळ्या कलरमध्ये टाकणार आहे पायनॅपलचं इसेन्स. तीन ते चार ड्रॉप पायनॅपलचं इसेन्स टाकणार आहे आणि तीन ते चार ड्रॉप पिवळा कलर टाकलेला आहे. पिवळा कलर नसेल तर किंचित तुम्ही हळदीचा वापर करू शकता, जास्त करू नका नाहीतर हळदीची टेस्ट लागेल. आता पायनॅपलचा फ्लेवर झाला. आता दुसरा रेड कलर टाकून याच्यामध्ये तुम्ही वॉटरमेलन किंवा स्ट्रॉबेरीचा इसेन्स टाकू शकता. आता इथे मी स्ट्रॉबेरीचा इसेन्स टाकलेला आहे कारण याची चव खरंच खूप छान लागते. कुठला नाही पण हा फ्लेवर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर स्ट्रॉबेरी घरामध्ये असेल तर ती मिक्सरमध्ये दळून टाकली तरी चालेल. आता चार पाच ड्रॉप स्ट्रॉबेरीचं इसेन्स टाकून घेते आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आता तिसरा फ्लेवर, आता याच्यामध्ये मी टाकलेला आहे हिरवा कलर आणि हिरवा कलरसाठी मी इथे घातलेला आहे पिस्ताचं इसेन्स.
हे जे इसेन्स आहे ते पिस्ताचं इसेन्स इथे टाकलेलं आहे. नसेल तर सरळ व्हॅनिला इसेन्स टाकलं, कुठलेही इसेन्स टाकले नाही तरी चालेल. चौथा आहे चॉकलेटचं इसेन्स, त्याच्यासाठी माझ्याकडे ब्राऊन कलर होता तो ग्लासमध्ये टाकलेला आहे आणि याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे चॉकलेटचं इसेन्स. हा जो चॉकलेटचा गोला बनवला होता किंवा गारेगार बनवलेलं होतं याची टेस्ट एकदम जे काला खट्टाचं आपण बाहेरून गोला विकत घेतो त्याप्रमाणे लागते. चॉकलेटचं इसेन्स टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये मला व्हाईट कलरचा म्हणजे ऑफ व्हाईट कलरचा एक गोला बनवायचा होता म्हणून मी इथे व्हाईट कलर टाकलेला आहे. मला वाटलं नव्हतं परंतु याला देखील टेस्ट खूप छान आली होती. याच्यामध्ये व्हाईट कलर आणि व्हॅनिलाचं इसेन्स टाकून घेतलेलं आहे. इथे माझ्याजवळ व्हॅनिलाचं इसेन्स होतं ते टाकलेलं आहे. याला देखील व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवायचं. हा मला असा व्हाईट कलरचा एक ट्राय करायचा होता म्हणून मी तो करून बघितला. आता हा आहे मँगोचा, त्याच्यासाठी मँगोचं इसेन्स टाकलेलं आहे. आंबा असेल आंबा दळून घातला तरी चालेल, परंतु आंबा आणि दूध याचं कॉम्बिनेशन छान लागतं म्हणून जर गोला किंवा गारेगार बनवायचा असेल तर तुम्ही इसेन्सचाच वापर करा. आता याच्यामध्ये ऑरेंज कलर येण्यासाठी व्हाईट आणि रेड रेड कलर टाकणार आहे. तुमच्याकडे ऑरेंज कलर असेल तर त्याचाही वापर करू शकता. व्हाईट आणि रेड कलर टाकून याला मिक्स करून ऑरेंज कलर करून घेतलेला आहे आणि मँगोचा फ्लेवर इथे रेडी आहे. एक छोट्या ग्लासमध्ये मी कुठलाच फ्लेवर टाकला नव्हता, त्याला तसंच ट्रान्सपरंट म्हणजे पाण्याचा कलरच ठेवलेला होता. आता एवढे फ्लेवर मी तयार करून घेणार घेतलेले आहेत. तर आता आपण हे आपल्या जे कुल्फीचे मोल्ड आहेत त्याच्यामध्ये भरून घ्यायचे आहेत. कुल्फीचा मोल्ड नसेल तर सरळ आपले जे स्टीलचे ग्लास असतात त्याच्यामध्ये टाकून घेतलं तरी चालेल, किंवा आपल्याकडे जे चहाचे फायबरचे कप असतात किंवा यूज अँड थ्रू करण्याचे जे पाण्याचे ग्लास असतात किंवा छोटे छोटे घरामध्ये कप असतील ते वापरले तरी चालतील. आता इथे मी माझ्याकडे हा कुल्फीचा मोल्ड आहे, याचा मला खरंच खूप उपयोग झाला. मी चोकोबारसाठी देखील याचाच वापर केलेला आहे. आता याच्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारचे आपले जे फ्लेवरचे आपण गारेगार बनवलेले आहेत ते भरून घ्यायचे आहेत आणि याला सेट करायला ठेवायचं आहे. आणि जे ग्लासांमध्ये ठेवलेलं आहे ते तसंच गोला पॅटर्नमध्ये मी ठेवणार आहे. आता याच्यामध्ये भरताना व्यवस्थित भरायचं, माझं दुसरीकडे पडत होतं म्हणून मी या ग्लासमध्ये टाकून घेतलं आणि आता या छोट्या मोल्डमध्ये याला भरून घेणार आहे. खरंच खूप छान या गारेगार झालेल्या होत्या किंवा याला तुम्ही बर्फाच्या कुल्फ्या देखील म्हणू शकता. माझ्या तोंडामध्ये कुल्फीच नाव येतं कारण की खूप साऱ्या कुल्फ्या या सुट्ट्यांमध्ये बनवलेल्या आहेत. हा चॉकलेटचा फ्लेवर आहे, खरंच याला टेस्ट खूप छान आलेली होती. आता याला सेट करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि एवढे मी वाट्या, ग्लास आणि चहाचे जे कप आहेत ते भरून घेतलेले आहेत. आता याला वरतून ॲल्युमिनियम फॉईल लावलं आणि याला मी आता रात्रभर सेट करायला ठेवलेलं आहे. माझ्याकडे आईस्क्रीमच्या काड्या होत्या त्या लावल्या, मी सगळ्याला लावलेल्या नाहीत, चार ते पाच ग्लासला लावलेल्या आहेत. आता पूर्ण रात्रभर सेट झालेला आहे आणि आता बघूयात, मस्त ऊन पडलेलं आहे बाहेर. आता यांची मजा घेऊयात. तर ही आहे चॉकलेटची, बघा किती सुंदर कलर. ही आहे मँगोची, कलर बघा आणि टेक्स्चर पण बघा. ही सुद्धा आहे चॉकलेट. मुलांना चॉकलेट आवडतं म्हणून चॉकलेटचे जास्त केलेले आहेत. ही माझी आवडती स्ट्रॉबे स्ट्रॉबेरीची ही सुद्धा खूप छान झालेली आहे. पायनॅपल पायनॅपल आणि स्ट्रॉबेरी याला चव खूप छान लागते. हे दोन फ्लेवर नक्की ट्राय करा. चॉकलेट आवडत असेल तर तो देखील करू शकता. हा आहे पिस्ता. माझ्याकडे पानचा फ्लेवर नव्हता म्हणून मी तो केला नाही. हा देखील आहे पायनॅपल. जबरदस्त यांना टेस्ट आलेली आहे. फक्त शुगर सिरप इथे बनवायचं आहे. शुगर सिरपला देखील चासणीची गरज नाही. आता एका बाउलमध्ये काढून घेते. मी पुन्हा यांना कुल्फीच्या मोल्डमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जसं आपल्याला खायचं असेल तसं काढायचं आणि खायचं. बघा एवढे फ्लेवर आपले तयार झालेले आहेत. खूप सुंदर यांना टेस्ट आलेली होती. मुलांनी दोन तीन दिवस या कुल्फ्या एन्जॉय केलेल्या आहेत. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आता आपले जे ग्लासमधले आपण ज्याला ॲल्युमिनियम फॉईल लावून ठेवलं होतं ते ग्लासमधले गोले कसे तयार झालेत ते देखील बघूयात. आता ते देखील काढून आणलेले आहेत. बघा हे खूप सुंदर तयार झालेलं आहे. आता बघूयात सेट झालेले आहेत का. हे देखील सेट झालेले आहेत. मी छोट्या वाट्या देखील भरून घेतलेल्या होत्या कारण मुलांना या कुल्फ्या खूप आवडतात. सगळे सेट झालेले आहेत ओव्हरनाईट ठेवल्यामुळे आणि आपण फक्त शुगर सिरपच वापरलं. जर कुल्फी वगैरे बनवली तर त्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, परंतु हे साखरेचं पाणी असल्यामुळे याला अजिबात प्रॉब्लेम येत नाही. खूप पटपट हे गारेगार बनवून होतात. हा आपला आहे व्हाईट, याच्यामध्ये आपण कुठला व्हॅनिला फ्लेवर टाकलेला होता आणि हा आहे चॉकलेटचा. बघा पूर्ण सेट झालेले आहेत. मुलगा वाट बघतोय कधी मम्मीचं शूट होईल आणि तो खाईल. हा आहे पायनॅपलचा. हे बघा हा खरंच खूप छान झाला होता. हा मॅंगो आणि हा काढायचा राहिला होता माझ्याकडून. हा आहे पिस्ताचा. आता काढेपर्यंत हे मेल्ट होण्यास सुरुवात झाली होती, तरी देखील मी तसेच त्यांना शूट केलेलं आहे. खरंच खूप छान यांची टेस्ट आलेली होती. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो ट्रान्सपरंट मी एक बनवला होता त्याच्यामध्ये कुठलाच इसेन्स किंवा कलर टाकलेला नाही, तो तो फक्त गोड आहे. तर तुम्ही देखील या प्रकारचे गोला किंवा गारेगार ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे असे व्हिडिओ बनवण्यासाठी खरंच खूप मेहनत लागते, म्हणून जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.